नमस्कार फ्रेंड्स, Arpana Mhatre चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. हिवाळ्याचे दिवस सुरू झालेले आहेत. तुम्हाला मला सर्वांनाच माहिती आहे की पूर्वीसारखी कडाक्याची थंडी आता पडत नाही, तरीसुद्धा थोड्याफार फरकाने वयोमानानुसार सर्वांनाच ह्या थंडीचा थोडाफार त्रास होत असतो. तर ह्या थंडीपासून स्वतःचं संरक्षण कसं करायचं किंवा ह्या थंडीमध्ये आपली दिनचर्या कशी असावी ह्याविषयी आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. थंडीपासून आपलं स्वतःचं संरक्षण करण्यासाठी आपल्याला दिवसाच्या सुरुवातीपासून स्वतःची काळजी घ्यायला हवी. पहाटे हा कफकाळ असतो आणि त्यावेळेला थंडीचा जोर सुद्धा जास्त असतो. अशा वेळेला सकाळी उठल्याबरोबर गरम पाणी म्हणजे घशाला सोसवेल इतपत गरम पाणी पिणं गरजेचं आहे. त्याचबरोबर तुम्ही चहाऐवजी हळद टाकलेलं, गूळ टाकलेलं दूध घेऊ शकता. ह्यामुळे तुमच्या घशाचं आरोग्य अगदी चांगलं राहतं. तसेच सकाळी उठल्यानंतर ब्रश केल्यानंतर कोमट पाण्यामध्ये थोडंसं मीठ आणि चिमूटभर हळद घालून त्या पाण्याने तुम्ही गार्गर करायचं आहे, म्हणजे गुळण्या करायच्या आहेत. म्हणजे पाणी घशामध्ये इथे थांबवून गरगर असा आवाज करून थोड्या वेळाने तो टाकून द्यायचा आहे. ह्यामुळे काय होतं, घशामध्ये जर काही इन्फेक्शन असेल, घसा खवखवत असेल तर ते निघून जातं आणि आपला घसा क्लिअर होतो. आपलं तिथूनचं इन्फेक्शन आहे ते क्लिअर होऊन जातं. इतकं करूनही बरेच वेळा आपल्याला थ्रोट इन्फेक्शन किंवा व्हायरल इन्फेक्शन होत असतं, कारण आपण गर्दीच्या ठिकाणी जात असतो, जसं की ट्रेनमध्ये, मार्केटमध्ये जात असतो. मग अशा वेळी गर्दीच्या ठिकाणी जाताना थंडीमध्ये स्कार्फ घालणं, मास्क वापरणं हे गरजेचं आहे आणि ते आवर्जून करावं, म्हणजेच ह्या इन्फेक्शनला आळा बसतो. आता इतकी सारी काळजी घेतल्यानंतरही तुम्ही जर आजारी पडलातच तर तुम्ही अजून काही गोष्टी करू शकता. ते म्हणजे स्टीमरने वाफ घेणे. जर तुमच्याकडे स्टीमर नसेल तर स्टीलच्या पातेल्यामध्ये पाणी खळखळून गरम करून त्याची वाफ तुम्ही घेऊ शकता. ही वाफ घेताना तुम्हाला चेहऱ्यावरून जाड टॉवेल किंवा चादर घ्यायची आहे आणि वाफ एक चार ते पाच मिनिटं तुम्ही जसे सोसवेल तशी नाकातून आणि घशातून आतमध्ये घ्यायची आहे. ह्यामुळे सर्दी, कफ आणि सायनस ह्यापासून आपलं संरक्षण होतं. तसेच तुम्ही सीतोफलादी चूर्ण जे तुम्हाला आयुर्वेदिक दुकानामध्ये मिळेल त्याच्यामध्ये थोडीशी मध घालून ते मिक्स करायचं आणि त्याचं चाटण तुम्ही दोन तीन वेळा घेऊ शकता. हे सगळे उपचार करत असताना जर तुम्हाला फरक जाणवला नाही तर त्वरित तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घ्यायचा आहे आणि डॉक्टरांच्या उपचारांबरोबर, औषधांबरोबर ह्या गोष्टी सुद्धा करायच्या आहेत.
डॉक्टरांच्या उपचाराबरोबर आपण अजूनही काही गोष्टी करू शकतो, त्यासुद्धा मी तुम्हाला सांगते. जसं की ओव्याचा शेक घेणं, म्हणजे ओवा तव्यामध्ये गरम करून तो कॉटनच्या कपड्यामध्ये त्याची पुरचुंडी बांधायची आणि त्या पुरचुंडीने छातीला, कपाळाला शेक द्यायचा. तसेच त्याचा धूर नाकावाटे आपण आतमध्ये खेचून घ्यायचा. ह्यामुळे सुद्धा आपल्याला सर्दी आणि कफमध्ये आराम पडतो. लहान मुलांना सुद्धा ह्या उपचाराचा खूप छान फायदा होतो. त्याचबरोबर तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे हळदीचं दूध घेऊ शकता. तुम्ही चहामध्ये आलं, गवती चहा असं घालून ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. वेगवेगळ्या प्रकारचे काढे तुम्ही करून घेऊ शकता. तसेच तुम्ही सूप घेऊ शकता, टोमॅटोचं सूप घेऊ शकता. जर तुम्ही नॉनव्हेज खात असाल तर चिकनचा सूप तुम्ही घेऊ शकता. ह्याने सुद्धा सर्दी पडशामध्ये खूप छान आराम पडतो. तसेच आपल्याला थंडीमध्ये दिवसभर गरम कपडे घालायचे आहेत. जर तुम्हाला दिवसभर घालणं शक्य नसेल तर सकाळच्या वेळेला किंवा रात्रीच्या वेळेला उबदार कपडे जसे की स्वेटर, मफलर, हातमोजे, पायमोजे हे तुम्ही घालू शकता. लहान मुलांना सुद्धा हे तुम्ही वापरू शकता. बरेचदा लहान मुलं किंवा आपण सुद्धा जाड स्वेटर घालणं टाळतो किंवा आपल्याला ते सहन होत नाही. अशा वेळेला तुम्ही बॉडी वॉर्मर यूज करू शकता. वेगवेगळ्या कंपनीचे बॉडी वॉर्मर बाजारामध्ये उपलब्ध आहेत. ते अगदी पातळ असतात परंतु शरीराला चांगली ऊब देतात. अशा पद्धतीने टी शर्ट आणि पॅन्टच्या स्वरूपामध्ये सुद्धा ते आपल्याला मिळतात. लेडीज, जेंट्स हे ह्यांच्यासाठी ते वेगवेगळ्या प्रकारामध्ये उपलब्ध आहेत. तर हे बॉडी वॉर्मर यूज करून सुद्धा तुम्ही स्वतःचं संरक्षण करू शकता. थंडीमुळे आपली त्वचा सुरकुतते, खरखरीत होते, आपल्या हातापायांना खरखरीतपणा येतो, तसेच पायांना भेगा पडतात, आपले ओठ फुटतात, खरखरीत होतात. ह्यामुळे थंडीमध्ये आपल्याला विशेष करून त्वचेची काळजी घ्यायची आहे. ती कशी घ्यायची ते थोडक्यात पाहूया. थंडीमध्ये रात्री झोपण्यापूर्वी विटामिन ई युक्त कोणतंही तेल तुम्ही वापरू शकता आणि त्या तेलाने तुमच्या चेहऱ्याला तुम्हाला हलक्या हाताने मसाज द्यायचा आहे. मसाज देताना आपल्याला वरच्या बाजूने मसाज द्यायचा आहे. ह्या स्टेप्स तुम्हाला सात ते आठ वेळा रिपीट करायच्या आहेत. त्यानंतर हनुवटीला तुम्ही दोन बोटाच्या साहाय्याने अशा पद्धतीने मसाज करू शकता. नाकाला अशा पद्धतीने मसाज करायचा आहे. आपल्या डोळ्याजवळची त्वचा ही अगदी नाजूक असते, ते हलक्या हाताने तुम्ही डोळ्याला असा गोलाकार मसाज द्यायचा आहे. म्हणजे डोळ्याचे स्नायू हे अगदी रिलॅक्स होतात आणि तिथली त्वचा आहे ती टाईट व्हायला मदत होते. कपाळावर सुद्धा असा तुम्ही मसाज देऊ शकता.
तर अशा पद्धतीने तुम्ही चेहऱ्याला मसाज द्यायचा आहे. त्याचबरोबर आपल्या हाताला आणि पायाला सुद्धा तुम्ही तेलाने मसाज करायचा आहे. त्यासाठी तुम्ही तिळाचं तेल किंवा खोबरेल तेल वापरू शकता. तिळाचं तेल किंवा खोबरेल तेल कोमट करून त्याने आपण हातापायाला मसाज करू शकता. त्याचबरोबर जर तुमच्या पायाला भेगा गेल्या असतील तर थंडीमध्ये त्याचा खूप त्रास होतो. अशा वेळेला तळपायाला सुद्धा चांगला आयुर्वेदिक तेलाने मसाज करायचा आहे किंवा तुम्ही आयुर्वेदिक क्रीम वापरू शकता. मी तुम्हाला सजेस्ट करेल की कैलास जीवन हे तुम्ही वापरू शकता. ह्यामुळे अगदी आपली पायाची त्वचा आहे ती मऊ व्हायला मदत होते आणि भेगा भरण्यास मदत होते. तर कैलास जीवनने भेगांना चांगलं मसाज करून भेगांमध्ये ते भरून त्यानंतर त्यावरती तुम्ही चांगले कॉटनचे जाड सॉक्स घालायचे आहेत आणि मग झोपी जायचं आहे. आणि सकाळी उठल्यानंतर तुम्ही गरम पाण्यामध्ये पाय बुडवून चांगले दहा मिनिटं ते पाय गरम पाण्यात शेकायचे आहे. ह्यामुळे तुमच्या पायाच्या भेगा लवकर भरण्यास मदत होते. अगदी लहान बाळांसारखे मऊ आणि तुकतुकीत तुमचे पाय हा उपचार केल्यामुळे होऊ शकतात. तर नक्की ट्राय करा. तसेच जर तुमचे ओठ फुटत असतील तर तुम्ही एखादा चांगल्या कंपनीचा लिप बाम दिवसभर त्याचं कोटिंग तुमच्या ओठाला देऊ शकता. ते शक्य नसल्यास तुम्ही अगदी गाईचं तूप जरी तुमच्या ओठाला दिवसातून दोन तीन वेळा फिरवलं तरी तुमचे ओठ छान मऊ राहू शकतात. त्याहीपेक्षा जर तुम्हाला घरी एखादं क्रीम बनवायचं असेल तर तुम्ही थोडीशी खरखरीत वाटलेली साखर, थोडंसं मध आणि थोडीशी त्यामध्ये कॉफी पावडर घालून त्याचं मिश्रण तुम्ही ओठाला थोडा वेळ चोळलं हलक्या हाताने तर त्याने सुद्धा ओठ छान मऊ होण्यास मदत होते. म्हणजे ओठावरची जी मृत त्वचा आहे ती त्यामुळे निघून जाते, म्हणजे स्क्रब प्रमाणे ते काम करते. तर अशा पद्धतीने घरगुती स्क्रब बनवून सुद्धा तुम्ही तुमच्या ओठांची काळजी घेऊ शकता. थंडीमध्ये बाह्य उपचारांबरोबरच आपल्या शरीराला आपल्याला आतून सुद्धा पोषण द्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला आपल्या आहारामध्ये बदल करायचा आहे. आपण आहारामध्ये जे खातो त्यामध्ये आपल्याला जास्तीत जास्त उष्ण आणि स्निग्ध पदार्थांचा समावेश करायचा आहे. जसं की तीळ आहे, मेथी आहे, डिंक आहे, नाचणी आहे, ह्याचा आपल्याला जास्तीत जास्त वापर आपल्या खाद्यपदार्थांमध्ये करायचा आहे. तुम्ही डिंकाचे लाडू खाऊ शकता, तुम्ही मेथी अळीव वापरून सरबरा करू शकता. त्याची रेसिपी तुम्हाला आपल्या चॅनलवर भेटेल, तुम्ही नक्की पहा. डिंकाच्या लाडूची सुद्धा सुंदर रेसिपी मी आपल्या चॅनलवर दिलेली आहे, ती नक्की पहा. त्याचबरोबर तुम्ही नाचणीचा जास्तीत जास्त समावेश करायचा आहे. नाचणीचं सत्व, नाचणीचे लाडू, नाचणीची भाकरी ह्याचा समावेश तुम्ही जास्तीत जास्त तुमच्या आहारामध्ये करायचा आहे. नाचणीची पेज तुम्ही सकाळी चहाऐवजी घेऊ शकता, त्याने सुद्धा तुमच्या शरीराला चांगलं पोषण मिळू शकतो.
त्याचबरोबर तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे सूप तुम्ही तुमच्या आहारामध्ये समावेश करायचा आहे. जर तुम्ही व्हेज असाल तर तुम्ही टोमॅटो सूप घेऊ शकता, तुम्ही मिक्स व्हेज सूप घेऊ शकता, तुम्ही मशरूम सूप घेऊ शकता. आणि जर तुम्ही नॉनव्हेज खात असाल तर तुम्ही चिकन सूप घेऊ शकता, मटन सूप घेऊ शकता, पाया सूप घेऊ शकता. ह्याने सुद्धा शरीराला चांगली ऊब मिळते आणि चांगली ताकद मिळते. आपल्या शरीराची झालेली झीज भरून काढण्यासाठी मदत होते. त्याचबरोबर मी सांगितल्याप्रमाणे हळद, गूळ घालून तसेच सुंठ पावडर घालून तुम्ही दूध घेऊ शकता. ह्याने सुद्धा आपल्या छातीतील कफ मोकळा व्हायला मदत होतं आणि थंडीपासून आपलं संरक्षण होतं. त्याचबरोबर तुम्ही आवडत असेल तर रव्याची पेज, खसखसीची पेज, अळीवाची पेज ह्याचा सुद्धा तुमच्या जेवणामध्ये किंवा सकाळच्या न्याहारीमध्ये समावेश करू शकता. ह्या सगळ्या रेसिपी तुम्हाला Arpana Mhatre चॅनलवर मिळतील, तुम्ही नक्की पहा. आणि त्यासाठी जर तुम्ही Arpana Mhatre चॅनल पाहता परंतु जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला थंडीपासून स्वतःचं संरक्षण कसं करायचं, थंडीमध्ये आपली दिनचर्या कशी असावी, थंडीमध्ये त्वचेची कशी काळजी घ्यावी हे मी तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा. Arpana Mhatre चॅनल पाहता परंतु जर सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. बाजूला बेल आयकॉन असते ते सुद्धा नक्की प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. स्वस्थ राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. बाय फ्रेंड्स, नमस्कार.